आमचा लष्कर तयार आहे. पाकिस्तान मुर्दाबाद! आमचा पाकिस्तान!
पाकिस्तान धरा पलीकडून धरा वर. अरे वर धरा ना दोन्ही पण. धरा वर धरा वर धरा. नाही, काय नाही चिटकत ते. व्हिडिओ काढूच तर फक्त हा.
पाकिस्तान छक्का! पाकिस्तान छक्का! पाकिस्तान छक्का!
डॉक्टर या मागे थोडं.
जय जय श्रीराम! वीर जवान तुझे सलाम!
पहलगाम येथे झालेल्या पर्यटकांवरती जो हल्ला झालेला आहे दहशतवादी, त्या हल्ल्याचा सर्वप्रथम शेवगाव शहर व सकल हिंदू समाज शेवगाव शहर व तालुक्याच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. ज्या हिंदू पर्यटकांना जाणून म्हणून त्यांचं नाव, त्यांचं ओळखपत्र व ते हिंदूच आहेत का याची खात्री करून जे मारण्यात आलं त्याचा हिंदू समाजाच्या वतीने मी निषेध करतो. आणि दहशतवाद्यांनी जे धर्म विचारून फक्त हिंदूंना टार्गेट करून मारलं ते मोदी साहेबांना मी एक विनंती करतो, आपल्या पण भारतीय लष्कराला धर्म सांगूनच पाकिस्तानातले किडे ठेचण्यात यावे आणि भारतामध्ये जे सेक्युलर किडे आहे यांनी आता भाईचारा सोडून द्या आणि पुढं धर्माशी एकनिष्ठ व्हा आणि संपूर्ण आर्थिक बहिष्कार, 100% आर्थिक बहिष्कार करा. आता हिंदूंना हिंदूंची एकजूट दाखवायची खूप मोठी गरज आहे. आज बॉर्डर झालंय, पश्चिम बंगालमध्ये झालंय, आपल्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही, आपल्या आया बहिणीपर्यंत यायला वेळ लागणार नाही, हेच सांगतो आणि सर्व हिंदू समाजाला एकजूट व्हा ही विनंती करतो.
2 दिवसापूर्वी झालेल्या पहलगाम येथे हल्ल्याच्या निषेधार्थ आज शेवगाव सकल हिंदू समाजाच्या वतीने पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आलेला आहे. रोष या गोष्टीचा वाटतो, अजूनही झोपलेला हिंदू जागा होत नाहीये. त्या दिवशी त्या लोकांना धर्म विचारून त्यांना मारण्यात आलेलं आहे. मग इतकं जर शंडपणा जर एवढं जर होत असताना हिंदू जर झोपलेला असेल त्याचा काही उपयोग नाही. आमची एक विनंती आहे मोदी साहेबांना, आता हे दरवेळेस रोज रोजचं मरण बास करून एकदाच काय तर फैसला करून एक तर ते राहते नाही तर आपण राहू, एवढंच आमचं धोरण, आमची मागणी आहे की आता मोदी साहेबांनी ऍक्शन घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की गेल्या 2 दिवसापासून आम्हाला असं जाणवतंय की गाझापट्टीत झालेल्या हल्ल्याचा निषेध होत होता, पण आज भारतात झालेल्या हल्ल्याचा भारतात राहून काही लोक निषेध करत नाहीयेत. ही मोठी शोकांतिका आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आता फैसला हवा.